मिरज येथे काल लहुजी क्रांती मोर्चा व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान यांचे संयुक्त विद्यमाने एकदिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न. दैनिक Vruttveg News network. रविवार दिनांक 30 मार्च 2025 मिरज IMA hall या ठिकाणी लहुजी क्रांती मोर्चा व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर पार पडले. त्या शिबिराला मुख्य प्रशिक्षक म्हणून विकास पाथरीकर सर, प्रदेशाध्यक्ष, लहुजी क्रांती मोर्चा महाराष्ट्र परभणी, तसेच या प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटक म्हणून मातंग समाजातील तसेच बहुजन समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते विश्वास गस्ते आष्टा हे उद्घाटक म्हणून लाभले. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये कुमार लोंढे, माजी सहाय्यक आयुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका, तसेच पाशय्या तालुरी सर, राम कांबळे सर, ज्येष्ठ अभ्यासक सांगली, तसेच संतोष आवळे, जिल्हाध्यक्ष बामसेफ, निळकंठ देवकुळे, जिल्हाध्यक्ष लहुजी क्रांती मोर्चा सांगली, प्राध्यापक लक्ष्मण मोरे, जितेंद्र हेगडे, अध्यक्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती सांगली, तसेच डॉक्टर सदाशिव कांबळे सलगरे, अजय घाडगे, अध्यक्ष लहुजी क्रांती मोर्चा कोल्हापूर जिल्हा, ॲडव्होकेट शिवाजीराव घाडगे, वंदना चंदन शिवे, कपिल आवळे, बबनजी साठे, तसेच नंदा कांबळे मॅडम व सुजाता पवार मॅडम, अध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा व संयोजक बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क प्राचार्य गौतम शिंगे, राजेंद्र धोत्रे, बळवंत लोखंडे, सचिन कांबळे, सदाशिव वारे सर, राहुल थोरात, अवधूत टोमके, राम थोरात, तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे आकाश चंदनशिवे, विपिन मोहिते, महादेव साठे, राजकुमार आयगोळे, सतीश केंद्रे, जितेंद्र कांबळे, अविनाश साठे, नितीन तांदळे, तसेच सर्व तालुका जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते, तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भीमराव बेंगलोरे आणि लहुजी क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष निळकंठ देवकुळे या सर्व कार्यकर्त्यांच्या व पदाधिकारी नेते यांच्या उपस्थितीत हे प्रशिक्षण शिबिर पार पडले. या प्रशिक्षण शिबिरामध्ये क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे समाजभूषण पुरस्कार 2025 याचेही वितरण मान्यवरांना करण्यात आले. खालीलप्रमाणे मान्यवर वस्ताद पैलवान संजय अवघडे जोंधळखिंडी, आकाश तिवडे, पैलवान हर्षवर्धन सकटे, डॉक्टर उत्तम सकट, सुनीता रणीकर, शेवंतताई वाघमारे, दिशा प्रशांत रणधीर, जहागीर मोरे, प्रेमा ऐवळे, लताताई तंगडी, बबनदादा आवळे, ॲडव्होकेट शिवाजीराव घाडगे, अश्विन कुमार भोरे उर्फ जीवनलाल, SV बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मिरज, लोकसेवा फाउंडेशन मिरज, डॉक्टर लीला भिंगारदिवे, दादासाहेब कस्तुरे, अमित कांबळे, सदाशिव फाळके, विनायक हेगडे व परशुराम लोंढे यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच पत्रकार गणेश वायदंडे, अरुण लोंढे, रवींद्र कांबळे, गणेश आवळे, गणेश वायकर यांना त्यांच्या पत्रकारिताकरिता निर्भीड पत्रकार म्हणून सन्मानित करण्यात आले.
संभाजीराजे आणि पुन्हा ह्यांच्यामध्ये जवळपास 2500 वर्षाचा फरक आहे, डिफरन्स आहे. तुम्ही जर काळ जर मोजला 2500, पण दोघांना पण सारखं सिमिलरिटी कशी असतं. समाजशास्त्रामध्ये जे बीएला विद्यार्थी त्यांना माहिती, इतिहासाची पुनरावृत्ती होत असते हा एक सिद्धांत, इतिहासाची पुनरावृत्ती होत असते हा एक सिद्धांत आहे. सम्राट अशोक कुठल्याही प्रकारचा तो राणीच्या पोटातून जन्माला आलेला नव्हता, त्याला स्वतःच्या हिमतीवर राज्य निर्माण केलं होतं. म्हणजे तो राजा आणि राणीचा पुत्र नव्हता, तो राजपुत्र नसताना तो राजा होता. छत्रपती शिवाजी महाराज राजपुत्र नसताना राजे होते. दोघांच्याही राज्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय अस्तित्वात होता दोघांच्या राज्यामध्ये.
आम्ही आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाच्या प्रसंगी विश्वास दस्ते साहेब ज्यांनी आपलं आयुष्य या समाजासाठी दिलं, ते विश्वास दस्ते सरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. आणि मोलाचं मार्गदर्शक म्हणजे एखादं सोनं आपण विकत घेतल्यासारखं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी विकास पार्थारीकर सरांनी आपल्याला दिलेलं आहे. तर माझ्या समाज बांधवांना माझी विनंती आहे की आज आपण डोक्यावर न जाता ते डोक्यात घ्या आणि समाजात ते रुजवा, एवढं मी या समाज बांधवांना सांगतो. आणि ज्या मान्यवरांना लहुजी वस्ताद पुरस्कार मिळाला आहे त्यांनाही मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि पत्रकार बांधव, जे पत्रकार बांधव नेहमी समाजावर ज्या ठिकाणी अन्याय होईल किंवा समाजाचा कार्यक्रम असेल किंवा महापुरुषांच्या नावावर एखादं निवेदन असेल, सर्व बातम्या लावून समाजाला उजेडात आणण्याचं काम करतात. म्हणून त्या पत्रकार बांधवांनाही या ठिकाणी निर्भीड पत्रकार म्हणून आपण पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. तरी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माझे समाज बांधव आणि बहुजन वर्गातील जे काही मान्यवर उपस्थित आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत तर झालेलंच आहे. आभार व्यक्त करतो आणि सदर कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय भीम, जय अण्णाभाऊ, जय लहुजी.
आमचे पैलवान हर्षवर्धन सप्ते आपल्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे वस्ताद गुरु चंदन शिवे सर, वस्ताद चंदन शिवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली या ठिकाणी ते वयाच्या पाचवीपासून ते या कुस्ती क्षेत्रात बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी त्यांचं नावलौकिक मिळवलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांनी पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. परंतु समाजातून त्यांना एखादं आमच्या समाजाला प्रेरणा, हा पुरस्कार त्यांच्यासाठी नाही आहे, याची संकल्पनाच वेगळी आहे. हा पुरस्कार यांच्या कार्याचा गौरव आहे तो आहे, परंतु इथं बसलेल्या 100-125 लोकांना सुद्धा एक प्रेरणा मिळाली पाहिजे. माझ्याही घरात एखादा असा एखादा पैलवान व्हायला पाहिजे, माझ्याही घरामध्ये एखादा असा ॲथलीट व्हायला पाहिजे. तर त्यासाठी हा पैलवान हर्षवर्धन सत्य यांचा सत्कार नसून हा समस्त आमच्या तरुण वर्गाला प्रेरणा आहे. तर मी पैलवान हर्षवर्धन रविराज सकटे यांना क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे पुरस्काराने आम्ही सन्मानित करत आहोत. त्या पुरस्काराचा आपण स्वीकार करावा यासाठी मी बबन दादा साठे यांना विनंती करतोय की आपण हा पुरस्कार पैलवान हर्षवर्धन रविराज साठे यांना द्यावा. बबनदादा साठे.